मला कधीतरी व्हायलाच पाहिजे ना ग्लॅमरस, नाही तर माझ्याकडे तुम्ही फक्त आजी म्हणून बघाल का, तसं नाही आहे. <laughs> मी तरुण आहे, मनाने तरुण आहे. <laughs> म्हणजे माझी मुलं मुलगा म्हणूनच बघतात, मुलगी मुलगी म्हणून, म्हणजे सगळे आम्ही त्या त्या नात्यानेच एकमेकांशी वावरतो, बोलतो. 3 सीझन मी करते, सगळ्या कुटुंबाला सांभाळून घेते, प्रत्येकाला सांभाळून घेते. त्यामुळे सगळ्यांना वाटतंय की अशी माई पाहिजे आपल्या प्रत्येकाच्या घरात. आणि आता फटाके बिटाके नाही फोडतले, चांगलं अशी खाऊ पिऊ घालतले सगळ्यांका, चकली बनवतले, लाडू बनवतले आणि सगळ्यांका खाऊ पिऊ, म्हाका हाऊसच आसा ती खाऊ पिऊ घालायची.
नमस्कार, व्हॉट्सअप मंडळी. आणि जसं मी म्हणते की झी मराठी अवॉर्डचं रेड कार्पेट, त्यावर अवतरतायत आपले सगळ्यांचे लाडके कलाकार आणि अशीच आपल्या सगळ्यांची लाडकी माई आपल्यासोबत आहेत आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे लोकमत.
आभारी आहे मी, thank you.
आज म्हणजे तुम्ही इतक्या ग्लॅमरस दिसताय, म्हणजे एरवी ज्या आपल्याला दिसतात त्या नाही, तर काय म्हणजे काय वेगळे पण आहे आज, काय कसं तयार झालं?
मला कधीतरी व्हायलाच पाहिजे ना ग्लॅमरस, नाही तर माझ्याकडे तुम्ही फक्त आजी म्हणून बघाल का, तसं नाही आहे. <laughs> मी तरुण आहे, मनाने तरुण आहे. <laughs>
आणि आज अण्णा घायाळ होणार आहेत, म्हणजे shevanta बाजूला राहणार.
होय ना, मग बस तेच पाहिजे मला.
त्याचसोबत अवॉर्ड्स दरवर्षी आपण ज्याची वाट पाहतो ते अवॉर्ड झालेले आहेत, नॉमिनेशन्स आहेत, मालिकेबद्दल सगळं फार उत्सुकता आहे सगळ्यांना, सगळे नॉमिनेशन्स आहेत. तुम्हाला नेमकी किती उत्सुकता आहे, काय तुमच्या मनात काय घालमेल सुरू?
नाही म्हणजे आता मला स्वतःला 4 नॉमिनेशन्स आहेत, आमच्या सगळ्या टीमला मिळून 21 आहेत, त्यामुळे सगळी माझ्याचकडे आमच्याकडेच यावी असं वाटतंय मला, बघूया.
त्याचसोबत हे अवॉर्ड्स म्हणजे कुटुंबाचे अवॉर्ड्स आणि तुम्ही गेले 3 सीझन्स ते त्या सगळ्या कुटुंबाबरोबर वावरतायत. I am sure off स्क्रीनसुद्धा तुमचं कुटुंब छान तयार झालं आहे. तर कसं आहे हा सगळा जो प्रवास आहे आज, या निमित्त काय वाटतं?
खरं सांगू का, म्हणजे हे नाईक कुटुंब म्हणजे माझं घरचं नरे कुटुंब आहे आणि हे नाईक कुटुंब आहे. म्हणजे आम्ही इतके, म्हणजे माझी मुलं मुलगा म्हणूनच बघतात, मुलगी मुलगी म्हणून, म्हणजे सगळे आम्ही त्या त्या नात्यानेच एकमेकांशी वावरतो, बोलतो. आम्हाला म्हणजे आता कळतच वाटतच नाही की हा माझा मुलगा नाही आहे, हे माझी म्हणजे माझी सून, माझे हे सगळं असंच वाटतं की मी हेच आहे, मी माईच आहे असं मला वाटायला लागले. 3 सीझन मी करते, सगळ्या कुटुंबाला सांभाळून घेते, प्रत्येकाला सांभाळून घेते. त्यामुळे सगळ्यांना वाटतंय की अशी माई पाहिजे आपल्या प्रत्येकाच्या घरात.
नक्कीच आम्हाला खरंच वाटतं की प्रत्येकाला हा जो आधारस्तंभ आहे ना तो प्रत्येक घरात असायलाच हवा. त्याचसोबत अवॉर्ड्स आहेत, आनंद आहे आणि आनंदाची दिवाळीसुद्धा येणार आहे. कशी असणार आहे तुमची दिवाळी? पण तुम्हाला तुमच्या भाषेत सांगायची आहे, मालवणी भाषेत सांगायचे की दिवाळी कशी असणार?
दिवाळी बरी होतली म्हणजे मालवणी चांगला बिंगला बोलणार नाही, बरी म्हणजेच चांगला, तर बरी होतली, एकदम बरी होतली. आणि आता फटाके बिटाके नाही फोडतले, चांगला अशी खाऊ पिऊ घालतले सगळ्यांका, चकली बनवतले, लाडू बनवतले आणि सगळ्यांका खाऊ पिऊ. म्हाका हाऊसच आसा ती खाऊ पिऊ घालायची, म्हणजे सिरियलमध्ये पण हाऊस आसा आणि बाहेर पण हाऊस आसा, त्यामुळे मी ता करतले सगळा आणि सगळ्यांवर लय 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 प्रेम करतले. म्हाका आवडता माणसं जोडूक आवडता, म्हाका तोडूक नाही आवडत.
आमका पण तुम्ही लय आवडता. त्याचसोबत प्रेक्षकांना दिवाळीच्या शुभेच्छा पुन्हा मालवणीतच.
तर तुमका सगळ्यांका म्हणजे माझे तुम्ही सगळे प्रेक्षक आसात, तुम्ही माझ्यावर प्रेम करतात, त्यामुळे तुम्हा सगळ्या प्रेक्षकांका दिवाळीच्या लाख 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 शुभेच्छा नाईक कुटुंबाकडसून. हां, आमची आठवण ठेवा हां, आणि रोज बघा सोमवार ते शनिवार रात्री 11 वाजता. आता तो लय येतला, लय भूता येतली, लय लय रहस्य येतला, बघा.
नक्कीच तुम्हाला अवॉर्डसाठी तर खूप खूप शुभेच्छा आणि दिवाळीच्या पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you, आभारी आहे, धन्यवाद.
Thank you, thank you so much.